नमस्कार मित्रांनो, पाहू शकता आपण घराचं काम चालू आहे आणि इथं पाया खोदत आहे. परत मध्ये भिंत टाकण्यासाठी पाया आहे या. आणि इकडे भिंत वगैरे झालेले आहे, तेही पण आणखी बाकी आहे पूर्ण करायचं. परत इथले माती आपण खोदून काढलेली आहे, पाहू शकता. अशा पद्धतीने आपण पाया खोदत आहे. असं एवढी खोली झालेली आहे पाया. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, एवढी खोली पाया आहे. मध्ये भिंत टाकण्यासाठी आपण दरवाजे वगैरे लावले गेले, चौकटी पाहू शकता तुम्ही. त्याच्यात आपण दरवाजा लावू शकतो. अशा पद्धतीने चौकटी आपण लावली गेली आहे. आणि परत विटा वगैरे एका एका साईडला विटा करून दिले आहे. परत या साईडला पण विटा करून दिले, जेणेकरून आपल्याला कोणत्याही या ठिकाणी विटा इकडे तिकडे नेण्यासाठी होणार नाही, म्हणून आपण प्रत्येक रूममध्ये थोडं थोडं विटा वाहून ठेवलेलं आहे. आणि अशी भिंत ही बाकी होती, ही झाली पूर्ण. तिकडची एक भिंत झाली, इकडची एक भिंत बाकी, इकडं पण बाकी पाहू शकता तुम्ही. तर असं आपण मध्ये भिंत बाकी टाकण्यासाठी, तर मध्ये पण भिंत टाकायची आहे. परत अशी आडवी भिंत, ही उभी भिंत टाकण्यासाठी आपल्याला करता आहे मित्रांनो. पाहू शकता आपण पावडा आहे, पावड्याने साहाय्याने आणि टेकामच्या साहाय्याने एवढं खोदकाम केलं आहे आपण. तर त्याच्यात आपला भरपूर उंच म्हणजे जवळजवळ 6, 5, 7 फूट येईल असे खोलीचे पाया खोदलेले आहे. मध्ये भिंत अशी भिंत टाकण्यासाठी हे आपण करत आहोत, जेणेकरून आपल्या घरचे पाया भक्कम व्हायला पाहिजे, यासाठी आपण पूर्णपणे केलेलं आहे अशी भिंत. हे इथं खिडकीसाठी जागा आहे मित्रांनो, इकडं पण खिडकीसाठी जागा आहे, पाहू शकता तुम्ही. एक खिडकीसाठी अशी जागा सोडलेली आहे, तिकडे पण सोडलेली आहे. दोघं ठिकाणी एक दोन दरवाजे आहेत मध्ये मस्तपैकी, आणि तिकडे पण दोन दरवाजे आहेत मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने आपलं पूर्णपणे घराचं काम चालू झालेलं आहे मित्रांनो. आपण शेतातलं काम असल्यामुळे आपण थोडासा दिवस बंद केलं होता. शेतातलं कामं पूर्ण करून परत घरचं काम पूर्ण करायचा प्रयत्न करतो मित्रांनो. आणि परत घरचं काम झालं का आपल्या शेतातले कांदे उपटायचं काम सुरू आहे मित्रांनो. म्हणून आपण घरचं काम जेवढं होईल पूर्ण पूर्ण होईल तेवढं करायचा प्रयत्न करतो मित्रांनो. अशा पद्धतीने आपलं काम करतो आहे. व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर, कमेंट करा. आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.